वारकऱ्यांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी दिंडीच्या मुक्कामासाठी पंढरपूर शहरालगत नवीन 5 ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं.
आषाढी यात्रेसाठी पायी पालखी सोहळ्यासोबत येणाऱ्या भाविकांची संख्या वाढत आहे. यात्रा कालावधीत त्यांची गैरसोय होऊ नये आणि त्यांना आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी दिंडीच्या मुक्कामासाठी पंढरपूर शहरालगत नवीन 5 ठिकाणी प्रशासनाकडून सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं.
नमस्कार, मी कुमार जगह जे आम्ही मोबाईल टॉयलेट उभे केले आहे त्याचे वापर करायचे, ओपन डेफिकेशन करायचे नाही. तसेच जे आम्ही पाणीचा व्यवस्था केला आहे ते एकदम शुद्ध पाणी आहे. आपल्यासोबत आपल्यासाठी आम्ही 15 लाख पाणीच्या बॉटल पण यावेळी आम्ही प्रत्येक वारकऱ्याला 1-1 लिटर पाणीच्या बॉटल देणार आणि त्यासाठी आम्ही संकलन केंद्र ठेवलं आहे. डस्टबिन वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही ठेवले आहे, त्यामध्येच प्लास्टिक बॉटल टाकायचे. तसेच आम्ही जे महिला वारकरी आहेत ते आंघोळ करण्यानंतर कपडे बदलण्यासाठी आम्ही चेंजिंग रूम्स आम्ही उभे केले आहे, त्याचा वापर करायचे. त्याच्या युरिन किंवा लघु करण्यासाठी तो वापर नाही करायचे. आता मला असा अनुभव आला आहे की ते युरिनेशनसाठी किंवा टॉयलेट म्हणून ते वापर होत आहे. चेंजिंग रूम आम्ही तयार केला आहे, सायनेज पण लावला आहे, फलक पण लावला आहे. तसेच टॉयलेट जाताना फ्लश करायचे, सगळे जे स्वच्छता ठेवण्याबद्दल जे विषय आहे ते सगळे ठेवावे. आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत. आम्ही 2 महिन्यापासून आमच्या पूर्ण यंत्रणा जे वारकरी आहेत त्यांना स्वच्छ आणि निर्मल वारीचा अनुभव आला पाहिजे. 2024च्या आषाढी वारी आहे, निर्मल वारी म्हणून ते आठवण असेल यासाठी आमचा प्रयत्न आहे. माझ्या जिल्हाधिकारी म्हणून आप सर्व वारकऱ्यांना हीच विनंती आहे की आपण सुद्धा स्वच्छता ठेवावे. धन्यवाद.
पंढरपूर रेल्वे मैदान, भटुंबरे, गुरसाळे, गोपाळपूर, वाखरी या ठिकाणी दिंडीच्या मुक्कामासाठी निवारा, पिण्याचं आणि वापराचं पाणी, शौचालय, विद्युत व्यवस्था, आरोग्य सुविधा आदी आवश्यक सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. दिंडी चालकांनी आणि भाविकांनी नव्यानं निर्माण करण्यात आलेल्या सर्व सुविधायुक्त निवाऱ्यांचा भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी यांनी केलं.